शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील pik Vima योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना आजपर्यंत pik Vima अग्रिम मिळालेला नाही. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला तरी हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणखी किती दिवस शेतकऱ्यांनी वाट पाहायची असा सवाल शेतकऱ्यांतून विचारला जात आहे. मित्रांनो, pik Vima योजनेत अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे यासाठी केवळ एक रुपयात pik Vima भरण्याची योजना सुरू केली होती. त्यामुळे या योजनेत अनेक शेतकरी सहभागी झाले होते. एक जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत सतरा लाख चौदा हजार शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री pik Vima योजनेत सहभाग नोंदविला, आपली पीक संरक्षित केली होती. मित्रांनो, दरम्यान खरीप हंगामातील pik Vima नुकसान भरपाई सर्वसाधारणपणे दिवाळीच्या आसपास दिली जात असल्याचे आतापर्यंत दिसून आले होते. मित्रांनो, परंतु मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात निवडणूक असल्याने pik Vima अग्रिम शेतकऱ्यांना देता आला नाही. आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया रखडली. मात्र त्यानंतर लगेच डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अग्रिम मिळणे अपेक्षित होते, परंतु राज्याचा हप्ता मिळण्यास विलंब झाला असल्याचे सांगितले जात आहे. त्याचा परिणाम थेट अग्रिमवर झाला आहे. मित्रांनो, चौदा मार्च तारीख आली, अधिकृतरित्या उन्हाळा सुरू झाला तर पावसाळ्यातील खरीप नुकसान भरपाई मिळाली नसल्याने आणखी किती दिवस शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. दरम्यान बीड जिल्ह्यात दोन हजार चोवीस खरीप हंगामाचे क्षेत्र सात लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी पेरणी क्षेत्र होते. त्यापैकी सात लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस हेक्टरवर पेरण्या पूर्ण झाल्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला सात लाख पंच्याहत्तर हजार सहाशे बासष्ट एवढ्या क्षेत्रावर pik Vima काढला गेला. एकूण पेरण्यापैकी एकोणीस हजार एकशे शहाऐंशी हेक्टरचा pik Vima भरला गेला नव्हता. मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीसमध्ये शासकीय जमीन दाखविल्याचा घोटाळा समोर आल्याने दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात कमी प्रमाणात विमा भरला गेला. मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खरीप दोन हजार चोवीसमध्ये सतरा लाख चौदा हजार शेतकऱ्यांनी pik Vima भरला होता. अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे नुकसान झाल्याने जिल्ह्यातील नऊ लाख एक्याऐंशी हजार शेतकरी अग्रिमसाठी पात्र आहेत. मित्रांनो, यामध्ये व्यापक आपत्ती या प्रकारात सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार तर व्यक्तिगत या प्रकारात तीन लाख शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना अग्रिम मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मित्रांनो, pik Vima अग्रिम मिळण्यास जवळपास सहा महिन्याचा विलंब झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम मिळण्यास अधिक विलंब लागू शकतो. राज्य शासनाच्या सातशे पन्नास कोटी रुपयांचा हप्ता I C I सीकडे जमा झाल्याचे सांगितले जात आहे, परंतु आजपर्यंत अग्रिम वाटपाच्या कोणत्याही हालचाली दिसून आल्या नाहीत. त्यामुळे आणखी विलंब लागतो की काय अशी शंका निर्माण झाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.